मित्रांनो, आयुष्यातून पहिल्यांदा काय म्हणते त्याला, शेळ्या घेऊन. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आता साडे दहा झालेत आणि आमच्याकडचे लाईट गेली आहे, त्यामुळे खरं आता vlog सुरू केला नव्हता सकाळपासून आणि आत्ता तरी पण सुरू करूया, कारण की लाईट येईल नाही येईल सांगता येत नाही. पण मित्रांनो जेवायला या, जेवायला आमच्याकडे आहे भात, चटणी आणि यांचं ठेसन चटणी.
चटणी,
मित्रांनो लाईट वगैरे आली होती, मोबाईल वगैरे सगळं चार्जिंग करून घेतला आहे आणि आता वाजल्यात सहा, संध्याकाळच्या सहा. मम्मी पप्पा सकाळी दहा वाजता सांगोला गेले आहेत, पण आणखीन काय आलेच नाहीत. आणि आता सकाळपासून लाईट नव्हती, त्यामुळे मग vlog नाही बनवला.
भाऊ लंगडी खेळायचं.
लंगडे नाही, मी खेळलो आता त्या दिवशीच.
चल चल चल, पळ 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 चल. शिवला
मग शिव द्यायचंय
नाही, शिव द्यायचं नाही, पळायचं आपण.
नको, मी नाही पळत ना मग मी पड पडतोय, नको मी नाही खेळत.
पळ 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 पळ. मी नाही, मला माझ्या आई
अगं कोंबड्या बिंबड्या पाय खाली येतात का?
नाही, कोंबड्या तिकडे घालवल्या त्या. ए बा, तिकडे नाही.
टॅमलीस
शिवलं जात नाही, शिवलं जात आता.
ए टॅमलीस मी आता कर. अगं मी टॅमलीस म्हणलं आता, मी टॅमलीस म्हणलंय, टॅमलीस म्हणलंय.
शिवली जिंकली.
मित्रांनो आता पप्पा मम्मीला फोन केला होता आम्ही आणि पप्पा मम्मीने सांगितलं की वैरण आणायला, तर त्यामुळे आता मी आणि रुक्मिण खाली चाललोय. अगं ही हानते का ग रुक्मे? डिचके आहे किती भारी आहे काय. हो आता रानामध्ये आलो, आता रुक्मी इथलं पट. हा कोयता तुला तू आणला नाही? अगं इथे कोयता नसलं का रुक्मा?
अरे हररोज आपण इथंच ठेवतो, इथं तोडत येतो.
मग आणजा जा,
चल
चल कुठं जाऊ नये जाऊ नये.
घरी.
इकडचं घेऊन झालंय, आता इकडचं सगळं घेऊन गेलोय आम्ही घरी. मित्रांनो पप्पा आलेत वाटतं, पप्पांनी आवाज दिलाय, घरी जातो. रुक्मिण घरी आलं गेले, आता मी एकटं राहिलो, आता मी जातो. पप्पा पप्पा बोलत, पप्पा आलं वाटतं, बरं झालं आलं लवकर, आता जात घरी जाता येईल पटपट पटपट. पप्पा आल्यात घरी, पण शेळ्या घेऊन चाललोय.
ऐ का चल चल तिकडे शेळ्या गेल्या, चल, चल.
कुठं?
तुला नाही म्हणत रे, हिला म्हणते. चल तू तिकडे, तू तिकडे चल. तो शेळ्या गेल्या, ये जमान मग. हा
चल गेली रुक्मी पुढे, ख्यात गेली. चल हा ना तर चाललोय, चल चल चल, तुझ्या म मैत्रिणी वाट बघते तिथं, चल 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 चल, सगळे एकत्र पाहिजे ना. पप्पा आले का?
आले ते कुठं शेळ्या सोडले तर लगेच आले आले.
काय म्हणलं? आणि मग मला काय म्हणत होतं? मला का बोलून घेतलं?
तुला वय एकटा सांगितलं तू मग
हां होय,
तुला म्हणत होती चल.
बघ की पाटील कसं आहे.
चांगलं आहे की.
माझ्या माझ्या माझ्यात मी तर तर अजून एक आहे त्याला.
हां सोड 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 त्यांना खाली सोड. मित्रांनो, आयुष्यातून पहिल्यांदा काय म्हणते त्याला, शेळ्या घेऊन जेव्हा रुक्मिण गेली आतमध्ये शेळ्यांना हाणायला, तिकडे तुरींमध्ये जातील त्यांच्या म्हणून. हां बोर खाल्ली पण आम्ही.
पोरं काढली ती. मला नाही.
तू अगं तू आलीच नव्हती ना?
मी आलती की.
तू आलती पण तू बोरण बोरा वेळेस नव्हती आली वाटतं तू.
नाही, पाटील पाटील तांबडे सोडायला आली, परत ते घेऊन आली.
मग त्या पाय रुक्मिण पाय. हम्म
असते जमीन नाही वाटतंय.
कोणाची
हे गायज, आता मी इकडं आलेली आहेत. भाऊ ती तिथं आहेत समधी, ते दोघं पण. मग आम्ही मी मी शेळ्या हाणायला आली, पण शेळ्या तिकडेच गेलेल्या आहेत त्यांच्याकडेच, म्हणून इथंच थांबले आहे मी. खूप छान वातावरण झालेलं आहे. हे पहा कसलं हिरवंगार तुरी आलेले, तुरिया म्हणतात याला, तुरी आलेली आहे.
रील काढायचे, व्हिडिओ नाही काढायचे.
रील नाही काढायची?
रील काढायची आहे.
मग ताईने काढली की आता?
त्याने काढले, मला काढायचे.
मग काढ की, धर की मोबाईल.
दे मोबाईल.
मी मी काढणार, मी रील काढणार.
का?
मग
तुझ्या हातात देऊन काढायला लावलं तिला.
मग तुला पण देत मी काढतो म्हणलं की. मग आता
मग मा माझ्या हातातच ना मी ती रीलचं बघ ना, मग तुझ्या हातात देणार रील काढायला मला माझी. अव्वा.
काय आलं ग?
मम्मीने एक वयनं काठी काढलेली.
ग बाय, मी काढलेली गाडी
मोडली का?
मोडली की भूतीनं.
कसं काय ग?
फुल गेले बाबा शरीराला. ती आता दुसरी काठी कुठे आहे मोठी?
दुसऱ्या आहे ते घ्या माहिती मी केले ती घ्यायची. नको ग, लय छान लागल. भाऊ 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 मला अजून एक काढायचे
मला रील काढ बाबा.
काय धर
रील.
दे.
धर तू.
मित्रांनो, भावनं माझ्याकडे रील काढायला दिलेला आहे.
काय दिलं आहे?
मोबाईल रील काढायसाठी दिलेला आहे.
हा बरोबर दिसतंय, बरोबर दिसतंय. हा मी जातो की आता घरी. आता अंधार झाला, आता मी जातो घरी.
चल रे भाऊ, चल भाऊ, आपण दोघं जाऊ.
मम्मी म्हणले शाळा घेऊन या.
जेव्हा शाळेत जातील तेव्हा जावे की.
नाही.
मग अगं पण मम्मी म्हणले की चल जा, बोलवलं की आता मम्मीनं.
हे भाऊ चालले बस.
मग खेळायला गेलं हलती ना बघ तू.
हा
अंधार पडलेलं दिसत खेळायला की हलती.
नाही भाऊ, चालले रे तिथं.
त्या मुक्काम इथंच करणार रे त्या.
भाऊ चालले.
कुठे जाऊ
चल की घरी, चल दोघं जाऊ.
घरी? <laughs>
येत आले, येऊ दे इथं.
निकल निकल जागी.
येत नाही ते. बस.
भाऊ तुझ्या.
अगं बाय, मी तुझ्यासोबत येतो, फक्त ताईला पण घेऊन जाऊया. नाही मम्मी आपल्या मारल माहिती आहे का? मम्मी आपल्या म्हणाल काय आण म्हणते ना.
मोठं लाट गवत आहे.
चल चल.
चला, आयो का आम्ही तिघ आता घरी आलोय. शेळ्या ग
इकडं नाही, इकडं.
पुढं आहे त्या घरी.
आ!
हो हो. त्या माझ्या मागे ये.
शेळ्या घरी गेला, आम्ही माग.
झुको.
झुक के चलना पडेगा. आल्या शेळ्या.
मम्मी मम्मी, मी नुसतं बोलवलं बरं का, आणि पुढं आली समजा माझ्या मागं चाललं ते. जेव्हा पळाली ना समजा पळत आली.
मम्मी, शेळ्या खरं लगेच येतात की ग,
बोलवून यायचं पुढे.
त्यांच्यात निघून येतात. हम्म. मित्रांनो, हा vlog तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि काय आवडलं असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नसेल आवडलं ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भेटूया उद्याच्या vlog, तोपर्यंत बाय बाय.